आणि आदरणीय आशिष शेलार साहेबांचं मी सिंधुदुर्ग वासियांच्या वतीने मनापासून आभार मानतो. एक शिवप्रेमी म्हणून मी त्यांचं मनापासून आभार मानतो. कारण ह्या उपक्रमामुळे, अभ्यास अभ्यासिकामुळे आपल्याला भावी पिढीला निश्चित पद्धतीने महाराजांनी घडवलेला इतिहास आणि प्रामुख्याने सिंधुदुर्गामध्ये स्वराज्याच्या मध्ये स्वराज्याबद्दल स्वराज्याच्या एकंदरीत स्थापनेमध्ये सु शिरो सिंधुदुर्गचा सहभाग हे अभ्यास करायला भेटेल, माहिती संकलन करायला भेटेल आणि त्याचबरोबर भावी पिढी आणि जे काही येणारे जे पर्यटक आहेत त्यांनाही त्या निमित्ताने उपलब्ध राहील. त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने आमच्या जिल्ह्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून ही पन्नास लाख केलेली अतिशय महत्त्वाची गुंतवणूक आहे आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्गाच्या आम- छत्रपती शिवाजी महाराजांनी जो काही इतिहास घडवला, स्वराज्य स्थापन केलं, त्याच्यामध्ये सिंधुदुर्गचं नाव अजून अधोरेखित होऊन जाईल. यासाठी आदरणीय आशिष शेलार साहेब आणि महाराष्ट्र सरकारचं मनापासून आभार मानतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.